दुसरी गोष्ट आहे की डोळे, बरेच जण मला असं जसं तुमचा प्रश्न आहे तसं विचारतात, डोळ्यासाठी काय करायचं. हे बघा, डोळ्यासाठी आपण काय करायची गरज नसते, म्हणजे खाजगी उपाय करू नये. आजही तुम्हाला सांगतो, डोळ्यात खडा पडला लोणी टाकतो आपण, गाईचं तूप टाकतो. अहो गाईचं तूप टाकल्यानंतर जंतू त्याच्यात दहा पट जमतात, का टाकावं? पण ते गाईचं तूप किंवा लोणी डोळ्यात टाकू नये. आलं लक्षात? जिभेनी खडा काढू नये आणि आपल्या डोळ्यासाठी अशा प्रकारच्या अघोरी गोष्टी करू नये. डोळा चांगला ठेवण्यासाठी जसं तुम्हाला सांगितलं दोन वेळा धुवावा, तसंच आपला डोळा पाहत नाही, फोटो काढतो आणि मेंदूपर्यंत घेऊन जातो. इथून इथपर्यंत घेऊन जायचं काम अजीवनसत्व करत असतं. आणि म्हणून अजीवनसत्व हे गाजर, पपई, शेवग्याची शेंग, हिरव्या भाज्या याच्यात असतं. आणि म्हणून आपण गाजर, पपई, शेवग्याची शेंग घ्यावी. समजा मी असंच सांगितलं तर पुढच्या वेळेस महाराज साहेब म्हणणार तुझं फलटणचंही भाषण चुकलं, कारण मी गाजर सांगितलं. घरी गेल्यानंतर माझ्या सगळ्या आया लेकराला गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, गाजराचा रस, गाजराची भाजी, ते गाजरासारखं फुगतं. कारण आपल्याला अतिशयोक्ती करायची सवय आहे. आणि म्हणून गाजर लहान आठवड्यातनं एकदा, पपईची एक फोड, शेवग्याच्या शेंगा सांगायचं मी आता बंद करणार आहे. कारण एक आई शेवग्याच्या शेंगा घेऊन माझ्या उपडीत आली, ती मला म्हणते बघ घेऊन आली शेवग्याच्या शेंगा, हे लेकरू खातच नाही. मी म्हणलं ते शेंग खा शेंगा खायला काय शेळी आहे का? तर तुला ह्या भा ह्या शेंगाची भाजी करून खाऊ घाल. तर शेंगाची भाजी करून खाऊ घाला, शेंगा नाही, कारण त्याच्या भाजी खाल्ल्यानंतर त्याच्या सालीमध्ये ते व्हिटॅमिन ए असतं. आपण असं केलं तर आपले डोळे चांगले राहतात, बाकी डोळ्याला काही करायची गरज नाही. पण आपल्या लहान लेकराचे डोळे तिसऱ्या महिन्यापर्यंत त्याला सगळी नजर येते. आली नाही तर ताबडतोब दाखवा. समजा डॉक्टर म्हणले ह्याला मोठं होऊ द्या, तर असं समजा की त्या डॉक्टरकडे तपासायची सोय नाही, भूल देऊन तपासलं पाहिजे. बाळ दोन महिन्याचं, एक महिन्याचं काही असो, त्याला दिसत नसेल तर भूल देऊन तपासणाऱ्या डॉक्टरकडे न्या. वय वाढवत बसू नका, जितकं वय वाढेल तितके डोळे आंधळे होतात. तिसऱ्या महिन्यात त्याला दाखवून घ्या, तिसऱ्या वर्षात त्याचा चष्म्याचा नंबर आहे का बघा, आणि पाचव्या वर्षात शाळेत जाताना एकदा डोळे तपासा. कारण एखादा डोळा अशक्त असेल किंवा तो तिरपा असेल तर त्याच काळात तो नीट करणं शक्य आहे. यानंतर मी आता एक तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की जे तुम्ही सगळेजणच किती ऐकता मला माहीत नाही, पण ते तुम्हाला मी सांगणार निश्चित आहे. आपल्या सगळ्यांच्याकडं आज काही जर असेल, माझ्याकडे येणाऱ्या पेशंटची संख्या सांगतो. माझ्याकडे तीस टक्के पेशंट हे कोरडे डोळे पडले म्हणून येतात, तीस टक्के.
आता एवढे पेशंट का येतात? कारण आपला जो मोबाईल आहे या मोबाईलमध्ये ब्ल्यू लाईट असते आणि हे ब्ल्यू लाईट जास्त वेळ वापरल्यामुळे आपले डोळे कोरडे होतात. त्याच्यानंतर आपल्या डोळ्याचे नंबर हे दुपटीने वाढत जातात. यापूर्वी आपण पाहिलं तर वीस वर्षापर्यंत नंबर वाढायचे, आता हे नंबर चाळीस पन्नास वर्षापर्यंत वाढत चालले आहेत. का वाढत चालले आहेत? तर त्या मोबाईलकडे आपण जेव्हा बघत बसतो तर तेव्हा आपल्या डोळ्यात बाहुली असते, तिचं नाव प्युपिल, तर ते लहान होते आणि लहान झाल्यानंतर तिचा स्पाझम दहा स्पाझम होतो आणि स्पाझम झाल्यामुळे त्याला चष्म्याचा नंबर येतो आणि तो परीक्षेच्या काळामध्ये जास्त येतो आणि मग तसा येऊन त्या मोबाईलवर अभ्यास करत असल्यामुळं नंबर वाढत जातो, डोळे कोरडे पडतात. कोरडे पडायला लागल्यानंतर आपलं वरचा जो भाग आहे डोक्याचा तो दुखायला लागतो आणि डोळ्यामध्ये डोक्यामध्ये काही शिरत नाही. तर हा जो मोबाईल आहे याचं कसा मोबाईल काम करतो ते तुम्हाला सांगतो. मोबाईल हा आपली जी मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी, तुमच्याकडे घरी मायक्रोवेव्ह असेल त्याच्यात आपण काही ठेवलं तर गरम होतं, ती टेक्नॉलॉजी वापरली जाते आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी वेव्ह वापरल्या जातात वन पॉईंट सिक्स वॅट आणि दोन पोलवर इकडचा फोन इकडचा फोन जेव्हा जातो वेव्ह क्रिएट होतात आणि ह्या वेव्ह मॅग्नेटिक वेव्हनी पकडल्या जातात. म्हणजे हे फोन आणि हे फोन, आणि जेव्हा आपण तो कानाला लावतो तेव्हा आपला कान दुखतो. लक्षात ठेवा, तुम्ही पण बघा दुखतो का नाही, का? कारण त्या वेव्ह आपल्या डोक्यात जातात. आणि आता असा शोध लागला आहे की त्याच्यामुळे मेंदूचे पाच टक्के कॅन्सर वाढले आहेत, पाच टक्के. त्याचबरोबर आपला कमी ऐकायला येतं, डोळे कोरडे पडतात, चष्म्याचे नंबर वीस वीस पंचवीस पंचवीसपर्यंत वाढत जातात, डोकं दुखायला लागतं. त्याचबरोबर आपण मान खाली घालून बसल्यामुळं मान खाली होते. त्यानंतर आपले सगळे जे गुडघे आहेत किंवा आपण बसून राहिल्यामुळं आपले सगळे जॉईंट दुखायला लागतात. हे सगळं झाल्यानंतरही आपण हा मोबाईल वापरतो. हे लक्षात ठेवा की हा मोबाईलला वेव्ह येतात, तर ह्या वेव्ह जवळपास सोळा इंच ते अठरा इंचपर्यंत येतात आणि म्हणून त्या मोबाईल वापरत असताना तुम्ही सगळेजण मोबाईल वापरणं बंद करणार नाही. पण त्याचं विज्ञान सांगतो, त्याच्यामध्ये ब्ल्यू लाईट असते. मला सगळेजण विचारतात ते ब्ल्यू ब्लॉकर चष्मे मिळतात ते लावावे का? ते कॉम्प्युटरसाठी काम करतात, मोबाईलसाठी आणखी ब्ल्यू ब्लॉकर चष्मे निघालेले नाहीत. आणि म्हणून मग हा मोबाईल जो आहे तर हा आपल्या शरीराचं नुकसान नक्की करतो.
आणि मग नुकसान करत असताना काय काय करतो हा, काय केलं पाहिजे काय केलं नाही पाहिजे हे सांगतो. लहान बाळाला वयाच्या सहा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नये, कारणं सांगतो. दिल्याने त्याचा जो I Q आहे तो कमी होतो, हुशारी कमी होते त्याची. का हुशारी कमी होते? कारण तो मोबाईलवर असतो, पुढे तो जिद्दी होतो, खूप जिद्दी होतो. मोबाईल दिला नाही तर तो दगड घालायला लागतो. मग आपण मोबाईल त्याला का देतो? बाळ जेवत नसेल मोबाईल देतो, रडत असेल मोबाईल देतो, आईना सिरियल बघायचे असेल मोबाईल देतो, स्वयंपाक करायचा असेल मोबाईल देतो. पण आयानो असं केल्याने त्या मुलांना पुढे जाऊन त्याची हुशारी खूप कमी झालेली असेल. आणि म्हणून वयाच्या सहा वर्षापर्यंत आपला कुठं मोबाईल होता? लहान बाळाला मोबाईल द्यायचा नाही सहा वर्षापर्यंत. सहा वर्षापासून वीस वर्षापर्यंत एक तास मोबाईल द्यायचा. वीस वर्षापासून नेहमी जन्मभर दोन तास मोबाईल बघणं शक्य आहे, त्याच्यावर मोबाईल बघायचा नाही. हे बघितल्याने आपलं स्वतःचं नुकसान होतं. दुसरं, मोबाईल सोळा इंच त्याची वेव आहे, म्हणून आपल्या शरीरातल्या कुठल्याही खिशात ठेवायचा नाही, तो हातात धरून चला. एक. त्यानंतर बोलत असताना स्पीकर फोनवर बोला. स्पीकर, आता आपण स्पीकर फोनवर बोलल्यास तो दूर राहतो. असं का करत नाही आपण? कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं, नवऱ्याला चोरून बायकोला आणि बायकोला चोरून नवऱ्याला, तर त्याच्यामुळे स्पीकर नाही वापरत, ब्लूटूथ वापरा. व वायरचा ब्लूटूथ चांगला, वायरलेस असेल तरी चालेल. आणि फोन चार्ज करत असताना बेडरूममध्ये चार्ज करू नका, तो चार्ज करत असताना बाहेर लिव्हिंगमध्ये ठेवा आणि तो तिथं चार्ज करा, ज्याच्यामुळे दिवसभर जो पूर्ण दिवस आहे तो दिवसभर आपल्या शरीरावर त्याच्या वेव येणार नाहीत. आणि सकाळी तो वापरा. आणि जर आपण मोबाईल असा वापरला तर तो चांगलाच आहे, तुम्ही वापरा. मी नेहमी सांगत असतो की मागे डार्विनचा सिद्धांत आहे, त्याच्यात माणसाची शेपटी गेली, माकडाची माणूस झाला, तसं पुढचा माणूस असा खाली मान घालून जन्मणार. कारण आपण नेहमीच खाली मान घालून फोन बघतो, लेकरे तसे जन्मू शकतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मोबाईल वापरत असताना आपले डोळे, आपला मेंदू, आपले कान, आपलं हृदय इथं इथं ठेवतो आपण मोबाईल, अजिबात ठेवू नका, कारण त्याच्या वेव कंटिन्यू चालू असतात, त्या वेव आपल्या हृदयाला त्रास देऊ शकतात. आणि खाली ठेवलात असं म्हणतात नपुसक होतं, आपले स्पर्म काउंट कमी होतो, म्हणून कमरेजवळ ठेवू नका, हातात धरा आणि जिथं बसाल तिथं टेबलवर ठेवा. आपण जर असं केलं तर निश्चितच आपण आपला जो मोबाईल आहे त्याच्यापासून धोका होणार नाही, एवढं निश्चित सांगतो. आणि मला आज इथं बोलावून माझा एवढा मोठा सत्कार केला तुम्ही सगळेजण, मला ऐकायला आला, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मला.